महाराष्ट्रात अनेक आमदार आपापल्या काही विशिष्ट अंगीकृत असलेल्या कलेमुळे नेहमीच चर्चेत असल्याचे पाहायला मिळत असतात. कोणी आमदार वेगवेगळ्या डायलॉगबाजीमुळे चर्चेत असतात, तर कोणी डॅशिंग हावभावामुळे चर्चेत असतात, तर कोणी आमदार कविता म्हणून समोर चर्चेत आलेले असतात, तर कोणी आपल्या पेहराव पोशाखामुळे चर्चेत आहेत, तर कोणी आमदार गोल्डन मॅन म्हणून चर्चेत आलेले आहेत. परंतु पालघर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात या सर्वसाधारण साधा आमदाराची ओळख आहे. इतकेच नाही तर या आमदाराला कोणतेही गर्व नसून सर्वसाधारण व्यक्तीला सुद्धा भेटतात व पूर्णपणे समोरच्याचे म्हणणे देखील ऐकून घेतात. हे आमदार ज्या परिसरात असतात तिथे एखादा जर अपघात झाला असेल तर त्या रस्त्यावरील अपघातग्रस्त व्यक्तीला दवाखान्यात पोहोचेपर्यंत स्वतः उपस्थित असतात. शांत स्वभावाचे, नेहमीच चेहऱ्यावर हास्य आणि संयमी बनून जास्तीत जास्त जनतेतील प्रश्न सोडवण्याकरिता कोणताही गाजाविजा न करता पीडित व्यक्तीच्या घरी आपली उपस्थिती लावतात. तसेच शेतीची आवड असल्याने स्वतः शेतात उतरून नांगर हाकलतात, तर आवणीसुद्धा स्वतः करतात. लग्नकार्य असो की कुठलाही सांस्कृतिक कार्यक्रम असो, उत्कृष्ट नाचण्याची आवड मात्र या आमदाराला असल्याने सर्वांमध्ये मिळून मिसळून सर्वसामान्यांप्रमाणे नृत्य करून भरपूर आनंद घेतात. अनेक आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी हे स्वयंपाकासाठी आपले स्वतःचे स्वयंपाकी ठेवतात, परंतु हे आमदार काही वेगळेच आहेत. घरी असले तरी स्वतः चविष्ट असे जेवण बनवतात आणि जेवणाचा भरपूर आस्वाद घेतात व स्वतःसोबत असलेले मित्र पाहुणे यांना देखील वाढत असतात. सध्या नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. अशा वेळी देखील स्वतःसाठी कोणतेही स्वयंपाकी न ठेवता स्वतःच जेवण बनवतात व सोबत असलेल्या पाहुण्यांना देखील याचा आस्वादाचा लाभ मिळतो. पाहूया अशा पालघरच्या या श्रीनिवास वनगा आमदाराची ही घेतलेली वेगळी मुलाखत.
आपण ज्यांना आता स्वयंपाक करताना बघतोय ती व्यक्ती आहे पालघर विधानसभेचे नामवंत आमदार श्रीनिवासजी वनगा. सध्या नागपूरचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. येथे आमदार निवासला कॅन्टीन आहे, तिथे सर्व काही मिळतं, परंतु जे पालघर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात जेवण बनवलं जातं तेच आम्हाला रुचकर लागतं, म्हणून आमदार वनगा स्वतः हे जेवण आज आमदार निवासच्या रूममध्ये तयार करायला लागलेले आहेत. आपण बघू शकतो की इथे आता देशी चिकन आहे, त्या चिकनची भाजी आता होणार आहे. भात आणि डाळ झालेली आहे.
चिकनची चवदार रुचकर अशी जी भाजी आहे ती तयार होणार आहे. सगळे मसाले वगैरे आता कुकरमध्ये टाकले जात आहेत आणि चांगली पाककृती आमदार वनगा यांना जमते. ते घरी असले किंवा इतर बाहेर कुठेही असले तरी त्यांना स्वयंपाक बनवण्यामध्ये जी आवड आहे ती चांगली आहे आणि ते स्वतः स्वयंपाक बनवत आहेत. आत्ता जरी आमदार निवासमध्ये 4 ते 5 पाहुणे आहेत, इतर लोक आहेत, त्यांच्या सर्वांसाठी हा स्वयंपाक बनवला जातोय आणि ह्या जेवणाला सध्या सर्वांची पसंती आहे. आपण हळूहळू बघूया, आता जेवण बनतंय. आता खमंग असा वास आलेला आहे आणि चिकन आता ते लेग पीस दिसत आहेत चिकनचे, गावठी चिकन आहे आणि गावठी पद्धतीनेच ही भाजी आहे ते आता आमदार इथे बनवायला लागलेले आहेत आणि चांगली पंगत थोड्या वेळातच बसणार आहे. ही भाजी तयार झाली की काही वेळात मच्छी सुद्धा येणार आहे, फिश फ्राय बनणार आहे आणि अतिशय उत्तम असं जेवण इथे आता तयार केलं जात आहे. आमदार साहेब, काय सांगाल, तुम्ही आता हे जेवण बनवतात, नेमकं कशी आवड निर्माण झाली? तुम्हाला घरीही आम्ही अनेकदा जेवण बनवताना बघितलेलं आहे, काय सांगाल याबाबत?
ॲक्च्युली मला स्वयंपाक करायला खूप आवड आहे आणि लहानपणापासून आईने शिकवलेलं आहे आणि आज नागपूरला अधिवेशनाला आल्यानंतर खरं तर आमची पालघर जिल्ह्यामध्ये थोडं खानावडा वेगळा असतो आणि इकडचं आम्हाला एक तर तिखट जेवण आवडत नाही. जरी सावजी चिकनला कितीही टेस्ट असेल तरी खाल्यानंतर आम्हाला दुसऱ्या दिवशी त्रास जाणवतो. म्हणून आम्हाला आमच्या घरचं जेवण आम्हाला कसं खाता येईल, बायकोची चव असेल, आईची चव कशी
नाही, ही जी रेसिपी आहे ती तुम्ही दुसऱ्याला सुद्धा बनवायला सांगितली असती, त्यांनी बनवून दिली असती, परंतु तुम्ही स्वतःच बनवतात, काय नेमका इंटरेस्ट आहे?
इंटरेस्ट म्हणजे आईपासून शिकलेला स्वयंपाक करायला नाही, आणि त्यामुळे मला स्वयंपाक येतोय आणि दुसऱ्याने बनवून देण्यापेक्षा ती कशी टेस्ट असेल त्याच्यावर मला खात्री नाही, विश्वास नाही, त्यामुळे मी स्वतःच स्वयंपाक करतो. हे इथेच बनवतो असं नाही, घरी पण, घरी असल्यानंतर मोठ्यानंतर वेळ मिळाल्यानंतर मी स्वतः घरी स्वयंपाक करतो. पसंतीचं मला खायचं असतं ना.
आमदार साहेब, ही मच्छी कोणती आहे, कुठून आणली आणि आता तुम्ही ती फ्राय करता आहात, काय सांगाल?
ही रावस आमच्याकडची फेमस मच्छी आहे आणि ही खास आमच्या किनारपट्टीवरून आणलेली आहे, म्हणजे सातपट्टीवरून.
हां.
आणि याची टेस्टच वेगळी असते. आणि फ्राय करायला टाकलेली आहे.
काय काय नेमका रेसिपी काय केली, काय काय टाकलंय त्याच्यामध्ये?
त्याच्यात एक लिंबू, थोडीशी लसूण, 2-3 मिरची, हळद, मीठ आणि असं साधंसं.
साधारण एकाच मच्छीचे पीस दिसत आहेत. किती किलोची मच्छी होती?
कमीत कमी ही 1.5 किलोची मच्छी होती.